आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी खास करून खूप उपयुक्त आहे. तो विषय आहे झोप आणि अभ्यास यांचं योग्य नियोजन. मित्रांनो, आपण सगळेच चांगले शिक्षण घेऊ इच्छितो, परीक्षेत चांगले मार्क्स मिळवू इच्छितो. त्यासाठी आपण खूप अभ्यास करतो, रात्रंदिवस पुस्तकात डोकं खुपसून बसतो. पण कधी विचार केलाय का की या अभ्यासाचा पुरेपूर फायदा आपल्याला मिळतोय की नाही? अनेकदा असं होतं की खूप अभ्यास करूनही अपेक्षित परिणाम मिळत नाही. याचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं आपल्या झोपेचं आणि अभ्यासाचं योग्य नियोजन न करणं. माझे नाव दीप्ती आहे आणि तुम्ही पाहत आहात school essay YouTube channel. झोप आणि अभ्यास यांचं नातं खूप घट्ट आहे. जसं गाडी चालवण्यासाठी पेट्रोलची गरज असते, त्याचप्रमाणे आपल्या मेंदूला व्यवस्थित काम करण्यासाठी पुरेशी झोप मिळणं आवश्यक आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा दिवसभर आपण जे काही शिकलो असतो ते आपल्या मेंदूत व्यवस्थितपणे साठवलं जातं. चांगली झोप आपल्या स्मरणशक्तीला तीक्ष्ण बनवते आणि आपल्याला नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयार करते. आता विचार करा, जर तुमची झोप पूर्ण झाली नाही तर काय होईल? साहजिकच आहे, तुम्हाला दिवसभर सुस्त आणि थकल्यासारखं वाटेल, अभ्यासात लक्ष लागणार नाही आणि वाचलेलं लवकर विसरून जाल. अपुरी झोप तुमच्या एकाग्रतेला कमी करते आणि तुमच्या शिकण्याच्या क्षमतेवर नकारात्मक परिणाम करते. त्यामुळे चांगल्या अभ्यासासाठी पुरेशी झोप घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग किती झोप घ्यावी? साधारणपणे शालेय विद्यार्थ्यांना आठ ते दहा तास आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सात ते नऊ तास झोप घेणं आवश्यक आहे. पण हे प्रत्येकाच्या शारीरिक गरजेनुसार थोडंफार बदलू शकतं. महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला सकाळी उठल्यावर फ्रेश आणि उत्साही वाटायला हवं. आता अभ्यासाच्या वेळेचं नियोजन कसं करायचं? अनेक विद्यार्थी रात्री उशिरापर्यंत जागून अभ्यास करतात आणि सकाळी लवकर उठायला त्रास होतो. ही पद्धत आरोग्यासाठी आणि अभ्यासासाठीही योग्य नाही, कारण रात्रीच्या शांततेत जरी तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एकाग्रतेने अभ्यास करत आहात, तरी तुमच्या शरीराला आणि मेंदूला विश्रांतीची गरज असते. अभ्यासासाठी सर्वात चांगली वेळ कोणती? तज्ज्ञांच्या मते सकाळची वेळ अभ्यासासाठी उत्तम असते. रात्री पुरेशी झोप झाल्यावर सकाळी आपला मेंदू फ्रेश असतो आणि नवीन गोष्टी लवकर शिकतो. त्यामुळे शक्य असल्यास सकाळी लवकर उठून अभ्यासाला सुरुवात करा. आता झोप आणि अभ्यासाचं नियोजन कसं करायचं यासाठी काही सोप्या टिप्स पाहूया. पहिली गोष्ट, रोज रात्री ठराविक वेळी झोपण्याची आणि सकाळी ठराविक वेळी उठण्याची सवय लावा. यामुळे तुमचं शरीर आणि मेंदू एका विशिष्ट वेळेनुसार काम करायला शिकेल. दुसरी गोष्ट, झोपण्यापूर्वी कमीत कमी एक तास आधी मोबाईल, टीव्ही आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर टाळा. यांचा प्रकाश आपल्या झोपेच्या चक्रावर नकारात्मक परिणाम करतो. तिसरी गोष्ट, रात्री जेवण हलकं ठेवा आणि झोपण्यापूर्वी लगेच जेवण करू नका. चौथी गोष्ट, अभ्यासासाठी शांत आणि हवेशीर जागा निवडा. तिथे पुरेसा प्रकाश असावा. पाचवी गोष्ट, अभ्यासाच्या वेळेत मध्ये मध्ये छोटे ब्रेक घ्या. सतत अभ्यास केल्याने कंटाळा येतो आणि लक्ष विचलित होतं. सहावी आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या झोपेला आणि अभ्यासाला प्राधान्य द्या. मित्रांबरोबर गप्पा मारणं किंवा इतर मनोरंजनाच्या गोष्टी वेळेनुसार करा, पण आपल्या अभ्यासाच्या आणि झोपेच्या वेळेत कोणताही बदल करू नका. मित्रांनो, लक्षात ठेवा, चांगली झोप हा तुमच्या उत्तम अभ्यासाचा पाया आहे. जर तुमची झोप व्यवस्थित असेल तर तुम्ही अधिक एकाग्रतेने अभ्यास करू शकता आणि परीक्षेत चांगले मार्क्स मिळवू शकता. त्यामुळे आजपासूनच आपल्या झोपेचं आणि अभ्यासाचं योग्य नियोजन करा आणि यशस्वी भविष्याकडे वाटचाल करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या school essay YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.